आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग 15वा. अधूनमधून आध्यात्मिक चर्चा आणि काही इतर गप्पा गोष्टी करीत पंढरपूरपर्यंत त्यांचा प्रवास चालू होता. कोणताही भाविक मनुष्य जेव्हा आपल्या श्रद्धास्थानी जातो तेव्हा त्याचे सारे सद्भाव उफाळून येणं स्वाभाविकच असतं. पंढरपूर आल्यावर सर्वांनाच एका निराळ्या सात्विक वातावरणात आल्याप्रमाणे वाटलं. परंतु थोड्याच वेळात बडव्यांच्या घोळक्याला तोंड देण्याची पाळी आली. या मंडळींना उतरण्याकरता श्री रामभाऊ चिपळूणकर यांची जागा प्रशस्त होती आणि तिथंच उतरण्याचं त्यांनी ठरवलं होतं. त्यामुळे बडव्यांना तसं सांगत सांगत त्यांनी आपला मुक्काम गाठला. बडव्यांचं काहीच साधलं नाही. श्रीयुत चिपळूणकर यांच्याकडे सर्वांची राहण्याची आणि जेवणाखाण्याची सर्वच व्यवस्था उत्तम होती. दुसरे दिवशी चंद्रभागेचं स्नान, पुंडलिकाचं दर्शन वगैरे कार्यक्रम सकाळपासून सुरू झाले. नेहमीच्या वारकरी मंडळींना बडव्यांचा त्रास फार करून होत नाही, परंतु लांबून कोणी यात्रेला आलेलं दिसलं की हे कूळ बरं मिळालं म्हणून बडव्यांचा विशेष तगादा सुरू होतो. निरनिराळे देव आणि त्यांचे पुजारी म्हणजे यात्रिकाला सतावून लुबाडण्याचे सापळेच असल्याप्रमाणे चिकित्सक मनुष्याला वाटू लागतं. पंढरपूरला जाणारा मनुष्य पांडुरंगाच्या दर्शनाला म्हणून जात असतो, परंतु अनेक देव आणि या देवाला अमुक दक्षिणा ठेवा, याला अमुक दक्षिणा ठेवा, तीर्थ घ्या, अंगारा लावतो, अशी पुजारी लोकांची चलाखी पाहिली म्हणजे चांगल्या माणसांचंही मनस्वास्थ्य बिघडतं. यांनाही चंद्रभागेवरील अनेक देव आणि पुजारी यांच्याशी सर्वत्र सामना द्यावा लागला. शेवटी स्वामींनी ठरवलं की आता आपण इतर देवदेवतांकडे लक्ष न देता पांडुरंगाच्याच दर्शनाला जावयाचं. जाताना सर्वांनी बुक्का, गुलाल, फुलांच्या माळा वगैरे घेतल्या आणि ते दर्शनाला गेले. वारीचा हंगाम नसल्यामुळे वारीच्या दिव्यातून त्यांना जावं लागलं नाही. नित्याची गर्दी असतेच, परंतु एकंदरीत दर्शन व्यवस्थित घेता आलं. बरेच दिवसांच्या आशा आकांक्षांची ती पूर्तता होती. इष्ट गोष्टींच्या प्राप्तीनं मन स्वाभाविकच स्थिरावतं आणि आत्मानंद उफाळून येतो. तोच मनाचा आनंद त्या प्रिय वस्तूच्या प्राप्तीनं झाल्याप्रमाणे वाटतो.
वृत्ती आनंदित झाली म्हणजे सर्वत्र प्रसन्न आणि आनंदमय वातावरणच भासू लागतं. पांडुरंगाच्या दर्शनानं सर्वांनाच हे शुद्ध सात्विक समाधान प्राप्त झालं. नंतर रुक्मिणीच्या देवळात जाऊन रुक्मिणी मातोश्रींचं दर्शन सर्वांनी घेतलं. इतर अनेक गोष्टी लक्षपूर्वक पाहण्यात बराच वेळ गेला. अत्यंत नम्रतेची द्योतक असलेली ती नामदेवाची पायरी. मंगळवेढ्याच्या किल्ल्याच्या कामात तटाखाली गडप झाल्यामुळं मृत झालेल्या त्या भक्तराज चोखामेळ्याची विठ्ठल विठ्ठल म्हणणारी हाडं आणून नामदेवानं पांडुरंगाच्या पुढे बांधलेली ती चोखामेळ्याची समाधी. इतर अनेक भक्त शिरोमणी संतांची स्मारकं वगैरे पाहता पाहता आणि त्यासंबंधी चर्चा करता करता संतचरित्रांच्या उदात्त जीवनदर्शनानं अंतःकरणात भक्तीच्या भावना हेलावू लागल्या. याप्रमाणे इकडे तिकडे फिरून झाल्यावर तिघही पांडुरंगाच्या सभामंडपात थोडी विश्रांती घेत बसले. स्वस्थ बसल्यानंतर काही भाविक भक्तजनांच्या हालचाली सहजच त्यांचं चित्त वेधून घेऊ लागल्या. काही अत्यंत जिव्हाळ्यानं पांडुरंगा माय बापा असे उद्गार काढीत होते, तर काही पांडुरंग हरी वासुदेव हरी या नावानं जयघोष करीत होते. बाहेरच्या बाजूला एक भक्त हातात चिपळ्या घेऊन प्रेमतन्मयतेनं जय जय विठोबा रखुमाई म्हणून मोठ्यांदा भजन करीत होता. तो अगदी देहभान विसरूनच भजन करीत होता. त्याच्या भजनानंदाचा ओलावा पाहून मास्तरांचं अंतःकरण हेलावलं. सानेही मंत्रमुग्ध होऊन डोलू लागले, कारण अशा भजनात रंगण्याची कला दोघांनाही अवगत होती. तो भजन करणारा वारकरी आणि त्याच्याकडे पाहत चित्त चाकाटल्यामुळं स्तब्ध झालेले मास्तर आणि साने या सर्वांचं लीला कौतुक पाहत स्वामी मात्र थोडे विचारमग्न झाले. कोणतीही गोष्ट मोहक वाटली म्हणून तिच्या आहारी जाण्याचा स्वामींचा स्वभाव नव्हता. ते जरी भाविक होते तरी नुसता भोळा भाव त्यांनी कवटाळला नव्हता. गीता आणि उपनिषद यांचा अभ्यास चिकित्सक बुद्धीनं त्यांनी केला होता. ज्ञानेश्वरी, भागवत, संतांचे अभंग वगैरे संत वाङ्मयाचा अभ्यासही त्यांनी अभ्यासू वृत्तीनं बराच केला होता. त्यामुळे अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तेची देऊ, या न्यायानं साने आणि मास्तर यांच्या भल्याकरता काही प्रसंगोचित बोलणं हितकर आणि योग्य असं त्यांना वाटलं.
आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.